आपण पाहत आहात मराठा दर्शन न्यूज, आवाज मावळ्यांचा.
हातरस प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा करा, प्रशांत तायडे यांनी काळ्या फिती बांधून दिले तहसीलदारांना निवेदन. दिनांक 5 सप्टेंबर रोजी RPI Gavai गटाचे बुलढाणा युवा जिल्हा अध्यक्ष प्रशांत तायडे यांच्या नेतृत्वात हाथरसमधील पीडितेला न्याय मिळावा यासाठी काळ्या फीत बांधून तहसीलदार मगर साहेब यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती यांना विविध मागण्याचे निवेदन देण्यात आले. देशामध्ये बलात्काराच्या घटना लक्षणीय वाढ होत आहे. उत्तर प्रदेशमध्ये नुकतीच वाल्मिकी समुदायाच्या मुलीवरती पाशवी अत्याचार करून तिला संपविण्यात आले. जिवंतपणीच यम यातना देऊन मारणाऱ्या त्या नराधमांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. तसेच सदर प्रकरणाची निरपेक्ष उच्चस्तरीय चौकशी गठीत करून सदर खटला हा जलदगती फास्टॅग न्यायालयाअंतर्गत चालवून पीडित कुटुंबास न्याय द्यावा. तसेच पीडितेला 10 अग्नी अंत्यसंस्कार रातोरात उरकून तपास यंत्रणेतील पुरावे नष्ट करण्याचा हा प्रकार आहे. पीडितेच्या 10 अग्निसंस्काराचा अधिकार हा पीडितेच्या कुटुंबाचा असताना पोलिसांनी तो स्वतः करून मानव अधिकाराचे हनन केले आहे. धनदांडग्या नट्यांना पाठीशी घालणाऱ्या महिला आयोगाने हातरस प्रकरणात एवढा उशीर का केला, हा सुद्धा चिंतनाचा विषय आहे. या सर्व प्रकरणात जेही अधिकारी आरोपी व आरोपीला सहकार्य करणारे, पीडित कुटुंबाच्या मानवी हक्काचं हनन करणाऱ्या DM, SDM व पोलीस अधिकारी व इतर प्रशासकीय अधिकारी यांना तात्काळ निलंबित करून त्यांच्यावर दंडात्मक कठोर कारवाई करण्यात यावी. यासाठी विविध मागण्याचे निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी प्रशांत तायडे, भास्कर भटकर, सदाशिव गवई, संजय वानखडे, अमोल चोपडे, प्रभाकर वानखडे, प्रफुल्ल तायडे, मोहन चोपडे, ॲडव्होकेट सिद्धार्थ वानखडे इत्यादी उपस्थित होते.
जो अंत्यविधीची जबाबदारी किंवा जो अधिकार हा त्या पीडित कुटुंबाचा असताना पोलिसांनी तो खाकीच्या जोरावरती स्वतः करून घेतला आणि त्या कुटुंबाला आपल्या स्वतःच्या घरामध्येच बंदिस्त करून त्यांना मीडियापासून किंवा इतर गोष्टीपासून लांब ठेवण्यात आलेले आहे. सदर प्रकरण दडपण्यासाठी पोलिसांनी पोलीस अतोनात प्रयत्न करत आहेत. त्याला उत्तर प्रदेश पण सहकार्य करताना दिसत आहे. आज देशामध्ये महिलांवरती वाढत असलेल्या अत्याचारासंदर्भात शासन स्तरावरून कुठल्याच प्रकारच्या उपाययोजना केल्या जात नाही आहेत. आज त्या उत्तर प्रदेश सरकारमध्ये जे मूळ वरिष्ठ अधिकारी आहेत प्रवीण कुमार, जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी यांनी ज्या पद्धतीने ज्या प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये सर्व मुख्य आरोपी ते असून काही पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करून वरिष्ठ अधिकाऱ्यांना अड दिला जात आहे. तेव्हा प्रवीण कुमार यांच्यावर कारवाई करून सदर प्रकरणाची उच्चस्तरीय न्यायालयीन चौकशी करण्यात यावी व या पीडित कुटुंबाला न्याय देण्यात यावा. आज महिला आयोग, त्यानंतर मानवाधिकार आयोग जेव्हा सदर परिस्थितीची न्यायालयाने दखल घेतल्यानंतर त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत, ही खूप मोठी शोकांतिका आहे. आज सिने नटीच्यासाठी महिला आयोग समोर येऊन पायल घोषसाठी, पायल घोषनी जर आम्हाला तक्रार दिली तर आम्ही त्या तक्रारीची चौकशी करणाऱ्या म्हणणारा महिला आयोग आज का मागे थांबत आहे, हा मोठा प्रश्न पडलेला आहे. तेव्हा सदर पीडित कुटुंबावर झालेल्या अन्यायाची सखोल चौकशी करून सदर नराधमास फाशीची शिक्षा देण्यासाठी शासनाने त्वरित पावले उचलावी व या प्रकरणामध्ये ज्या पोलिसांनी, ज्या अधिकाऱ्यांनी जी दिरंगाई केली किंवा प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला त्याच्यावर तात्काळ कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी.